सोनाली, काय चाललंय आज?
वडापावची तयारी.
कुठपर्यंत आली बाई?
चालले आता वडे करायचे, तळायचे आता.
हे बघा, दोघी जणी, दोन्ही बहिणी वडे बनवतात ते. आणि बघा दीदी इथं बसली मिरच्या हे करत.
तर मित्रांनो, आज मी माझ्या मामाबरोबर चॅलेंज लावले वडापावचं, कोण जास्त वडापाव खाते.
तरी तुला काय वाटतं, किती खाशील?
मी तुमच्यापेक्षा एक जास्तच खाईन.
बघा, मी पंधरा सोळा तरी खातो कमीत कमी.
आम्ही सतरा खाईन.
बरं, बघू आता. मग सोनाली, तुला काय वाटतं, कोण जिंकल आमच्या दोघांमध्ये?
तुमच्या दोघांमध्ये का? मला तर वाटतं शुभमच जिंकणार आहे सगळ्यात आधी.
बरं बरं, कळेलच की आता. आका, तुला काय वाटतं, कोण जिंकल?
माझा भाऊ.
हा बघ. दीदी, कोण जिंकल?
मला पण वाटतंय माझा भाऊ जिंकल, शुभम.
हा बाई?
हा.
मला वाटतंय अं, माझा भाऊ जिंकल.
हा बघ, तुझी तुझी साईड नाही घेतली मम्मीने. अगं सोनाली, येससाठी काढले ना मिठाचे वडे सा- बाजूला?
हो, काढलेत की. हे बघा मिठाचे वडे. त्यांना करायचे दोन.
हम्म, नाही तर तो खात नाही तिखट. मग यश किती खाणार आहे?
हा, करायचेत की.
मी एकच खाणार आहे.
मग कोण जिंकणार आपल्या तिघात?
तुमच्या अं, मी जिंकणार आहे.
एक वडापाव खा- एक वडापाव खाऊन जिंकणार आहे ना?
हा.
बर.
नाही नाही, मी दोन खाणार आहे.
बर, दोन खा, हरवा आम्हाला.
हा.
चला, काय करतोय यश?
वडापाव खातोय.
किती खाणार?
अं, दहा खाणार आहे मी. नाही नाही, जेवढं आहे तेवढं सगळंच खाणार आहे मी.
बरं बरं, खाऊन मला.
तुम्हाला नाही देणार.
बरं बरं, खा.
आम्ही सगळे संपून टाकतो आता. तुम्हाला ठेवतच नाही.
अगं व्हिडिओ व्हिडिओ बनवायच्या आधीच तुमचं चालू झालं वय, अजून वडापाव पण नाही झाले सगळे बनवून.
तुम्हाला आम्हाला मामा भाचेला ठेवायचं ठेवायचेच नाही, आम्हीच खातो आता.
आम्ही सगळं फिनिश करतो आता, दोघी तिघी जणी बसून येतो.
तुमची शर्यत राहू दे, आता आमची शर्यत चालू करतो आम्ही.
दीदीला नाही वय दिला.
नाही, आम्हीच खाणार आहे आता तुमच्या आधी.
दीदीला आवडत नाही का नाही दिदे?
हे ना, त्याला एकच वडापाव दिला दुसरा.
एकच खायचा म्हणतोय तो, काय माहिती का?
एवढं बरोबर होते.
अरे आम्हाला राहू दे दादा.
राणी बघा झोपली तर. रात्रीचे वाजाय आले पावणे एक आणि आमचं चाललं इथं वडापाव.
रवी, तो शॉट
अरे मला शुभमने घेतला ताटात ओढू ओढू पटापटा, आम्हाला ठेवलंच नाही का?
आम्हाला ठेवलेच नाही, तो लागलाय घ्यायला सगळे.
अहो द्या की आम्हाला.
घे घे शुभम, चल.
अहो द्या आम्हाला.
भरून देऊ तिथे का खाणार आहे तुम्ही?
मला बी द्या
थांब जरा आधी लेकराचं होऊ दे.
नाही, दीदीला द्या आणि मग द्या मला.
हा.
काय तर घे ना.
घे ताट एक शुभम, तिथलं घे ना ताट मांडी.
छान आहे.
अजून एक होता.
बस.
झाले म्हणते ने जा.
हे संपल्या बाजून आणून नंतर.
भर दिले.
हे बघा, आता ह्या दोघांचं ना कॉम्पिटिशन चालू झालंय. तर आता ह्या दोघांना ना ह्यांना पाच वडे दिलेत, ह्यांना पण पाच वडे दिलेत. आता ह्यांच्या दोघांचे चालू होतात इकडे वडे खायचे, तोपर्यंत ना आतले वडे तळतील तसे तसे आणून देणार आहे. मग बघू कोण जास्त खाते वडे दोघांपैकी. मग
शुभम कर सुरुवात, चल.
हा.
आता माझ्या तोंडाला पाणी सुटले.
हम्म खा. हे मिरच्या आणखी.
ओ बाहेरचे वडे आणा इकडे आतमध्ये.
सोनाली, मला मिरच्या दे ही.
औ मामा ते पाठवा की आत.
का का?
तिथं नाहीये.
मिरची नाही घेतली म्हणजे का आणि वडे आण दोन तीन घेतली.
ए असलं नसतं.
जाऊ दे की, हाय बस झाली आपण
मिरची तळावं लागणार आहे अजून.
काय केली मिरची कशाला टाकायला मिरची लागते. एका ताटात वर काढून आण.
घे.
एक सुकं पाव घेऊ.
एक दोन
ओतून आण परत परत कढई.
हम्म धर तीन तुला. आठ आठ झाले आता दोघांचे.
तेव्हा आम्ही दुसरा घेतला.
किती झाले?
तर मित्रांनो, मी स्टॉप केलाय आता. सहा वडापाव खाल्ले, आता नाही खाऊ शकत, पोट भरल्यागत वाटायला लागलंय.
माझा सातवा सुरू आहे.
तर हा बघू किती कंटिन्यू करतोय.
हे नववा आहे ताटात आपलं, आठवा सॉरी.
बाई.
आता मी पण स्टॉप केले आठ वडापाव खाऊन आणि मी जिंकलो.
आणि मी पण जिंकलो.
मामाने फक्त सात वडापाव खाल्लेले आहेत.
आणि मी फक्त एक वडापाव खाल्लाय.